नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्या सौभाग्यवती अंजली प्रकाश आंबेडकर यांनी मॅक्स महाराष्ट्रावर दिलेल्या मुलाखतीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. वंचित आघाडी ही महाराष्ट्रामध्ये सुमारे 35 जागा लढवते आणि वंचित आघाडी ही सर्वसामान्य घटकातील उमेदवारांना प्रस्थापितांच्या विरोधात उभे करून महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीने एक तिसरा पर्याय लोकांसमोर दिलेला आहे. भारतीय लोकशाही वाचली पाहिजे आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या आघाडीचा प्रयोग करतात आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. अंजनी दमानी या सॉरी अंजली प्रकाश आंबेडकर यांनी मॅक्स महाराष्ट्रावर मुलाखत देताना पत्रकारांनी त्यांना विचारलं की वंचित आघाडीच्या किती सीट्स येऊ शकतात, तर त्यांनी असं स्पष्ट सांगितलं, 10 ते 11 जागा त्या वंचित आघाडी चांगल्या फाईटवर आहेत आणि त्या निवडून येण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडी आणि भारतीय जनता पार्टीची महाविकास आघाडी आणि विकास आघाडी यामध्ये महाराष्ट्राची निवडणूक ही होईल असं वृत्तपत्र माध्यम, प्रिंट मीडिया माध्यम असं रंगवत होतं आणि दोन ध्रुवीय निवडणूक आहे असं सांगितलं जात होतं आणि वंचित आघाडी ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे अशा प्रकारचं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातील वृत्तपत्रांनी म्हणा की इंडिया आघाडीने म्हणा प्रयत्न केला होता. परंतु त्याला बगल देत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या उद्देशानुसार सर्वसामान्य नागरिकांना, जे वंचित घटक आहे, प्रस्थापित जे कधी वंचितला पुढे येऊ देत नाही, तिकिटे देत नाही, अशा लोकांना प्रकाश आंबेडकर साहेबांनी तिकिटे दिलेली आहेत आणि वंचितचा प्रयोग हा यशस्वी होईल असं एकंदर चित्र आहे. ज्या पद्धतीनं वंचितच्या सभांना प्रतिसाद मिळतो त्यावरून असं जाणवतं की वंचित आघाडी यावेळेला काहीतरी करामत करेल, चांगल्या जागा, सन्मानजनक जागा वंचित आघाडी मिळू शकते असं एकंदर चित्र आहे. बघूया आगामी निवडणुकीमध्ये त्याचा काय प्रभाव पडतो आहे, दिसून येणार आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आणि कमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.